सन्माननीय सदस्य नानाभाऊ पटोले यांनी अतिशय गांभीर्याने, पोटतिडकीने या चर्चेमध्ये सहभाग घेतलेला आहे असं मला तरी जाणवतं. मूल जागा तेवढीच जागा वाढणार नाही, प्राण्यांची संख्या वाढणार आहे, माणसाची संख्या वाढणार आहे. आणि या अशा परिस्थितीमध्ये मी मगाशी म्हटल्याप्रमाणे कोर एरियामध्ये प्राणी राहावेत, प्राणी बाहेर येऊन हिंस्र प्राणी, आणि त्याकरता त्यांचं खाद्य असलेले शाकाहारी जे प्राणी आहेत ते कोर एरियामध्ये उपलब्ध व्हायला पाहिजे.
अरे मग एकत्र करायला पाहिजे होतं.
आणि ती शाकाहारी तिथे वाढण्याकरता विविध प्रकारच्या फळांची निर्मिती करणारे झाडं त्या ठिकाणी, या पद्धतीनं प्रत्येक रेंजमध्ये, डिव्हिजनमध्ये तशा सूचना दिलेल्या आहेत आणि 2-4 वर्षामध्ये अशा प्रकारची झाडं लागली जातील.
सांगतो ती 4 नंबर का?
अध्यक्ष महोदय, आपण सुचवल्याप्रमाणे एकूणच मगाशी कमिटी तयार करणार तशा प्रकारचा शब्द दिला होता लक्षवेधीलाच. त्या अनुषंगानं सन्माननीय सदस्य समीर कुणावारजी, सन्माननीय सदस्य संजय कुटेजी, सन्माननीय सदस्य आशिष जयस्वालजी, सन्माननीय सदस्य अशोक उईकेजी, सन्माननीय सदस्य कृष्णा गजबेजी, श्रीमती प्रतिभा धानोरकरजी, सन्माननीय सदस्य मदन येरावारजी, अर्थात काही मंत्री झाले त्यांच्याऐवजी अन्य म्हणजे हे काय अंतिम यादी नाही, या यादीमध्ये आपण अधिक वाढ पण करू शकतो. आणि अध्यक्ष महोदय, आपण दिवस सुचवा, त्या दिवशी सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांना घेऊन ज्या ज्या सन्माननीय सदस्यांना या विषयावर आपली मतं मांडायची आहेत त्या लोकांना आपण बोलवा.